अकरा एप्रिलला रमजान ईद साजरी करण्यात आली. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे रमजान निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी आठ वाजून पन्नास वाजता ईदगाह येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज अदा केली. नमाज झाल्यानंतर एकमेकांना भेटून सुद्धा शुभेच्छा दिल्या. शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता खोलापूर पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी दिसून आला.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे रमजान ईदेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी ईदगाह येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज अदा केली.
سمع الله لمن حمده. الله أكبر. الله أكبر.
नमाज अदा झाल्यानंतर एकमेकांना भेटून ईदेच्या शुभेच्छा दिल्या. शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी खोलापूर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं पाणी वाटप करण्यात आलं. यावेळी मोहम्मद रिजवान, माया बुरघाटे, अमोल महात्मे, रमेश थोरात, विश्वासराव बुरघाटे, संतोष महात्मे यांच्यासह अनेक हिंदू बांधवांनी देखील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते.